नमस्कार मंडळी, आज आपण कोकणातली आन बान शान अशी आपली सोलकढी बनवणार आहोत. व्हिडिओ बघून तुम्हाला समजतच असेल, खूप अशी मस्त सोलकढी लागते, बऱ्यापैकी जणांना ही आवडतेच. तर चला आता आपण बनवूया. तर त्यासाठी मी एक नारळ घेतला आहे, त्याला असं छान वाढवून घ्यायचं. मस्तपैकी नारळ वाढवून घेतला आणि आता त्याचं आपण पाणी काढून घेऊया. हे पाणी प्यायला कोणाकोणाला आवडतं मला नक्की कमेंट करून सांगा. मला तर फार आवडतं. व्यवस्थित ते गाळून घ्यायचं आणि मग प्यायचं, कारण आपण जेव्हा नारळ वाढवत असतो तेव्हा त्यातले बऱ्यापैकी किस असतं ते पाण्यामध्ये पडलेलं असतं, ते घशात अडकण्याची शक्यता असते. म्हणून कधीही नारळ पाणी पिताना गाळून घ्यायचं आणि मगच प्यायचं. खरंच खूप छान टेस्ट होती नारळ पाण्याची. ही सोलकढी आहे ती एकदम ताज्या नारळाचीच बनवायची. जो आपण नारळाचा किस किसून फ्रीजमध्ये ठेवतो त्या किसापासून बनवायची नाही, नाहीतर ती अशी एकदम प्रॉपर होत नाही, कारण तो नारळ आहे तो जो किस आहे तो बऱ्यापैकी गार झालेला असतो आणि आपण जेव्हा वाटतो तेव्हा त्यातून म्हणावं तसं दूध येत नाही. यासाठी जो ताजा नारळ आहे त्यापासूनच आपल्याला सोलकढी बनवायची आहे. तर मी आडाळ्यावरती बारीक असं किसून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही किसणीमधून किसून घेतलात तरी चालेल. आणि आता एक मी मोठं मिक्सरचं जार घेते, म्हणजे जे नारळ आहे तो पिसायला बरं पडतं. तर मोठ्या जारमध्ये मी बऱ्यापैकी हे सगळं खोबरं आहे ते ॲड केलेलं आहे. आणि खोबऱ्यासोबतच आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी ॲड करायच्या आहेत. दोन तीन गोष्टींमध्येच जी सोलकढी आहे ती मस्त आपली तयार होते. तर दोन मिरच्या घेतलेल्या आहेत मी, दोन लसूण आणि एकदम जरासं जे जिरा आहे ते घ्यायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा ग्लाससारखं पाणी घालायचं आणि ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं. जेवढं छान तुम्ही वाटाल तेवढं नारळाचं दूध आहे ते भरपूर निघतं. तर मी इथे वाटून घेतलेलं आहे आणि एक खाली भांडं ठेवून वरती चाळण ठेवले आणि हा सगळा जो रस आहे म्हणजे जो किस आपण वाटून घेतला त्याचा रस पूर्ण हाताने पिळून पिळून आपल्याला काढायचा आहे. जेवढा शक्य होईल तितका रस आपल्याला काढायचा आहे. म्हणजे जेव्हा हातामध्ये चोथा उरेल तो नारळाचा, तो एकदम असा ड्राय ड्राय वाटला पाहिजे. म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघून समजतच असेल, बऱ्यापैकी जेवढा निघेल तेवढा आपल्याला याचा रस काढायचा आहे. तर बघू शकता प्युअरली नारळाचं दूध काढून तयार झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला आमसुलाचं पाणी घालायचं आहे, जे सोल असतं त्याचं. आमसुलं मी भिजत ठेवली होती आणि त्याचा रस असा पिळून घेतला आहे. तो ह्या नारळाच्या दुधामध्ये घातल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे आपल्या कढीला. इथेच आपली ही कढी तयार होते. चवीनुसार मीठ घालायचं. काही काही सोलं असतात ती मीठ लावून वाळवलेली असतात, त्यामुळे मिठाचा अंदाज घ्यायचा आणि मग मीठ घालायचं. मीठ छान विरघळलं की खूप छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर वरून गार्निशिंगसाठी घालायची आणि आपली सोलकढी फटाफट तयार झालेली आहे. एकदम पाच मिनिटात ही तयार होते आणि प्यायला खूप चांगली आहे, खूप अप्रतिम लागते. मी एकदम ट्रेडिशनल पद्धतीने जे नारळाचं वळं असतं ते क्लीन करून घेतलं आणि त्याच्यामध्ये सर्व केलेली आहे. खूप छान वाटते अशीसुद्धा प्यायला.
आणि सोबतच ग्लासमध्ये सुद्धा मी तिला सर्व केलेली आहे. ही जी कढी आहे ती चवीला एवढी अप्रतिम लागते, सोबतच जे आपण जड अन्न खातो जसं नॉनव्हेज ते पचण्यासाठी खूप मदत करते, आरोग्याला खूप चांगली आहे. थंड आता गरमीचे दिवस चालू झालेले आहेत, शरीराला थंड ठेवण्यासाठी खूप मदत करते ही कढी. नक्की घरी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा पुन्हा भेटू. Bye bye.